Sudhakar Ghare हा त्यावेळेस एकेकाली माझा मित्र होता. मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता. कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. तो भरत होता काय बाबा, तो महान आत्मा आहे. ज्या ज्या वेळेस याच्यावर संकट आली त्या त्या वेळेस Mahendra Thorve उभा राहिलेला आहे. माझ्या मते देशाला स्वातंत्र्य भरत भगतनेच मिळवून दिलं असं त्याला समजतो. तुम्हाला एवढीच खुमखुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईल. तोंडात येईल ते बोलत आहेत. मी पाच मतांनी निवडून नाही आलो, पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरल ओकत आहे की राष्ट्रवादीशी लढायचंय, तुम्ही सज्ज आहात की नाही? त्या दिवशी Sudhakar Ghare हा राष्ट्रवादीचाच उमेदवार हे जाहीरपणे पत्रकार परिषद मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. जोपर्यंत Mahendra Thorve उभा आहे तोपर्यंत राष्ट्रवादीला कधी या ठिकाणी शक्य होऊन देणार नाही. पण rashtravadi समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्या समोर कधीच चुकणार नाही. शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली, परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काही त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्यांनी राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन. माझी द्यायची तयारी आहे, पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या. तुम्हाला एवढीच खुमखुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि पुन्हा एकदा karjat मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. आहे तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहे, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. आम्ही खूप काय शांत पद्धतीने मी सगळं सहन करत आलेलो आहे. बदनामी, अरे किती बदनामीला सामोरं जाणार? तोंडात येईल ते बोलत आहेत, मनाला वाटेल ते जाऊन त्या पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे बाबांनो, पराभव हा पराभव असतो, तो शांतपणे तुम्ही स्वीकारा आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करा. मी सुद्धा पराभवाला सामोरं गेलो होतो, पण सुरेश लाडांवर नंतर मी कधी बोललो नाही. आणि सुरेश लाड ज्या ज्या ठिकाणी भेटत होते त्या त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचं सन्मानच ते आम्ही त्या ठिकाणी करत होतो. राजकीय मतभेद असतील, होत होते, राजकीय मतभेद सामोरं जात होतो, परंतु सुरेश लाड सुद्धा अशा पद्धतीने कधी बोललेले नाही. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरल ओकत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पराभव झाला तर पराभव स्वीकारा. तीन हजारांनी झाला का पाच हजारांनी झाला का पाच हजार सातशे मतांनी झाला, अरे पराभव पराभव आहे ना. मी पाच मतांनी निवडून नाही आलो, पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे.
आणि karjatच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्यात बदल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, Sudhakar Ghare हा त्यावेळेस एकेकाली माझा मित्र होता. त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ते कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस याच्यावर संकट आली त्या त्यावेळेस Mahendra Thorve उभा राहिलेला आहे. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता आणि मी याला कोर्टातला बेल करून आणि संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहे. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळेस सुद्धा केलेली. त्याला हॉस्पिटलला नेला होता, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करायला उभा होतो. पण मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरल ओकले नाही. तू जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही आप्पा. परंतु ज्या पद्धतीने आज तो बोलत आहे, तो भरत, तो भरत तर काय बाबा, तो महान आत्मा आहे, तो काय बोलतो त्याचं त्याला समजत नाही. माझ्या मते देशाला स्वातंत्र्य भरत भगतनेच मिळवून दिलं असं त्याला समजतो. तो असा माझ्यावर बोलतो, बोल बाबा तुला काय बोलायचं आहे ते. अरे काय तुझी पात्रता ती तर बघ, तू कोणावर बोलतोयस ते. साला घेतलेले पैसे अजून दिले नाहीत आणून. एवढंच राजकारणाची कुमकुमी आहे तर ते येऊन समोर कर. पण अशा पद्धतीने राजकारण आमच्याशी करणार असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतोय. मी सुद्धा या मतदारसंघाचा आमदार आहे. पाच वर्ष या मतदारसंघाचा विकास केलेला आहे. रात्रीचा दिवस या मतदारसंघासाठी झटलेला आहे, झिजलेला आहे. अठरा अठरा तास या मतदारसंघाच्या जनतेसाठी मी काम केलेलं आहे आणि म्हणूनच या मतदारसंघाच्या जनतेने पुन्हा एकदा मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. तुम्ही लढलात, तुमचं जेवढं होतं डबकं तेवढंच भरलं. आमची उलटी वातावरण झाली होती का शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत होती आणि ज्या ज्या वेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली या मतदारसंघामध्ये शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र आप्पा करिश्मा झाला का शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली आणि शिवसेनेचा इतिहास शिवसेना जिंकली. या मतदारसंघाचा तो इतिहास झालेला आहे. तुम्ही काय सांगताय आम्हाला का थोड्याफार मतांनी जिंकून आलेत? जर शिवसेना एक संघ उभी असती तर तुम्हाला पन्नास हजार मतांनी पराभवाला सामोरं जावं लागलं असतं. हे मात्र या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय. आणि पुढील काळामध्ये शिवसेना या मतदारसंघाची एक संघ केल्याशिवाय राहणार नाही. जे जे शिवसैनिक माझे त्या ठिकाणी उभे असतील प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांसमोर नतमस्तक होईल, पण rashtravadi समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्या समोर कधीच चुकणार नाही.
हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही rashtravadi समोर झुकलेला नाही. पंधरा वर्ष वीस वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्षच करत आलेला आहे. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की rashtravadi शी लढायचंय, तुम्ही सज्ज आहात की नाही? मग काळजी करू नका, प्रत्येक मतदारसंघावर, प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेनेचाच भगवा फडकवेल हा तुम्हाला शब्द या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे म्हणून या ठिकाणी देतो. खासदार साहेब माझ्या बरोबर ठामपणे उभे आहेत. आम्ही शिवसेनेचा संघर्ष दोघांनीही पाहिलेला आहे आणि ज्या पद्धतीचा निर्णय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन्ही नेत्यांनी, खासदारांनी, आमदारांनी या ठिकाणी घेतला, तो ऐतिहासिक निर्णय होता. शिवसेनेला उभारी देण्याचा निर्णय होता. शिवसेना रसातळाला चाललेली होती, चुकीचे निर्णय त्या ठिकाणी होत होते आणि म्हणून तो घेतलेला निर्णय त्या ठिकाणी होता. परंतु आज ज्या पद्धतीचं बोलणं आमच्यावर सुरू केलेलं आहे, तटकरे साहेबांवर बोललो का लगेच गरल ओकायला सुरुवात करतात karjatचे नेते. अरे बाबा, तटकरे साहेबांना सांगा ना की कशासाठी अट्टहास करताय? सरकार तर आम्ही आणलं, जो इतिहास घडवला तो शिवसेनेने घडवला आणि म्हणून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं. ते आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं भारतीय जनता पार्टीने. आमची काय त्या गोष्टीला मान्यता नव्हती आणि कधी नसणार पण आहे, कारण आम्हाला माहिती आहे की ते नेतृत्व कशा पद्धतीचं आहे. ज्या ज्या ठिकाणी मी भरत शेठला नेहमी सांगत होतो, बाबा रे तू याला मदत करतोय पण हा उद्या तुझाच घात करून नाही झालं तर तीच परिस्थिती आप्पा त्यांनी करून ठेवली. या मतदारसंघामध्ये सुद्धा अलायन्स असताना सुद्धा त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि या ठिकाणी सांगतोय की अपक्ष उमेदवार होतो म्हणून. अरे अपक्ष कसला तू उमेदवार बाबा? rashtravadiचं एक ना एक मत हे सुधाकर घारेलाच पडलेलं आहे. कुठलंही मत आम्हाला त्या ठिकाणी पडलेलं नाही आणि आणि कधीच rashtravadiचं मत आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं नाही. त्यामुळे तो अपक्ष उमेदवार आम्ही तुला कधीच समजलो नव्हतो. आम्ही ज्या दिवशी निवडणुकीला सामोरे गेलो त्या दिवशी sudhakar ghare हा rashtravadiचाच उमेदवार हे जाहीरपणे पत्रकार परिषद मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं का sudhakar ghare हा rashtravadiचाच उमेदवार आहे आणि rashtravadiचं जेवढं मताधिक्य होतं तेवढं मतदान त्याला त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे ती मागच्या वेळेला सुरेश लाडांना पंच्याऐंशी हजार मतं पडलेली होती, तीच पंच्याऐंशी हजार मतं जवळपास सुद्धा घारेला पडली. त्यामुळे शिवसेनेची मतं जी होती ती दुभंगली होती आणि शिवसेनेची मतं दुभंगली असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणं म्हणजे karjatच्या जनतेने दिलेला विकासाला कौल होता. karjatच्या जनतेने हा कौल दिलेला होता, हा तुम्ही स्वीकारला पाहिजे. तुमच्या डोक्यात भलतीच आवाज गेलेली आहे, पंच्याऐंशी हजार मतं पडली, पंच्याऐंशी हजार मतं पडली. अरे पंच्याऐंशी हजार मतं पडली तर आम्ही जर शिवसेना आणि दोन्ही शिवसेना एक संघ असतो तर किती मतदान झालं असतं?
एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार मतांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो असतो. पण ठीक आहे, आमच्यात मतभेद झाले, ते मतभेद पुढील काळामध्ये दूर कसे करायचे ते आम्ही एकत्रपणे नक्कीच बसून करू. परंतु तुम्ही जे मनसुबे आता बाळगून बसलेले आहात, या मतदारसंघामध्ये जोपर्यंत Mahendra Thorve उभा आहे तोपर्यंत राष्ट्रवादीला कधी या ठिकाणी शक्य होऊन देणार नाही. या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा फडकणार हे या ठिकाणी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीचा अपप्रचार करत आहात, चुकीच्या पद्धतीने वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी करत आहात, हे वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी थांबवा. आम्ही खूप सहन केलेलं आहे, पण सहन करण्याची काहीतरी एक लिमिट असते. एकदा सहनशीलतेचा बांध फुटला का मग तुम्ही मात्र वाहून जाणार त्या पुरात. हे मात्र लक्षात ठेवून तुम्ही यापुढे बोलताना विचार बाळगावा. भरत भगतवर जरी मी यापुढे कधी बोलायचं असलं तर मी याच्या अगोदर सुद्धा राजकीय बोललेलो आहे. मी वैयक्तिक कधीच कुणावर त्या ठिकाणी हे केलेलं नाही, परंतु जाणीवपूर्वक जे काय चा-, चालू आहे कृत्य ते त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी थांबवावी, कर्जतच्या विकासाला गती द्यावी, कर्जतचा विकास करण्यासाठी एकत्रपणे त्या ठिकाणी यावं. ज्यावेळेस राजकीय चर्चा होईल किंवा राजकारण ज्या ज्या ठिकाणी सुरू होईल त्यावेळेस राजकारण नक्कीच त्या ठिकाणी करावं, परंतु आता मात्र अलायन्समध्ये आपण सारेजण तुम्ही त्या ठिकाणी एकत्रपणे आहात तर कर्जतच्या विकासाला प्राधान्य त्या ठिकाणी द्यावं अशी विरोधकांना सुद्धा या ठिकाणी विनंती त्या ठिकाणी करतो. आणि माझ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचित करतो की आपण आजपासूनच संघटनात्मक बांधणीला त्या
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.